दारूबंदी सप्ताहामध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाने मोठी कारवाई केली आहे. यामध्ये तब्बल 11,55,880 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. राज्य उत्पादन शुल्क आयुक्त राजेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त प्रसाद सुर्वे, उषा वर्मा, संतोष झगडे, रवींद्र उगले तसेच महाराष्ट्र राज्य भरारी पथक मुंबई तांबरे, उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क नाशिक यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई पार पडली. 5 ऑक्टोबर रोजी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क ब विभाग नाशिक यांच्या पथकाने नाशिकच्या गरवारे कंपनीच्या गेटसमोर मुंबई आग्रा रोड जवळ अंबडशिवार नाशिक येथे सापळा रचून एक पिकअप वाहन ताब्यात घेतले. या वाहनातून दादरा नगर हवेली, दमण व दीव या केंद्रशासित प्रदेशांमध्ये विक्रीसाठी मान्यता असलेली परंतु महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेल्या विदेशी मद्याच्या बॉटल जप्त केल्या. यामध्ये एकूण 11,55,880 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले. या कारवाईमध्ये निरीक्षक RJ Patil, राज्य उत्पादन शुल्क ब विभाग नाशिक यांच्या नेतृत्वात निरीक्षक रियाज खान, विजयकुमार थोरात, दुय्यम निरीक्षक धीरज चव्हाण, गणपत अहिरराव, प्रवीण वाघ, रुपेश चव्हाण, सहाय्यक दुय्यम निरीक्षक विष्णू सानप, अमित गांगुर्डे, दुर्गादास बावस्कर, संतोष कडलक, महेंद्र भोई, राकेश पगारे, सोनवणे, भगत पगारे, नागरे गायकवाड यांनी या कारवाईत यशस्वीपणे सहभाग घेतला. या प्रकरणाचा पुढील तपास RJ Patil, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क ब विभाग नाशिक करीत आहेत.
गांधी सप्ताहाच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात आम्ही अवैध मद्यांवरती कारवाई करत आहोत. गेल्याच आठवड्यामध्ये आम्ही जवळजवळ 2.25 कोटीचा अवैधरित्या मद्य वाहतूक करताना एक कंटेनर पकडला होता. त्यानंतर 2च दिवसांनी आम्ही ही कारवाई केलेली आहे. हा मुद्देमाल आम्हाला गरवारे फाटा इथं सापडला. वाहनांची तपासणी केली असता मिळून आला. सदरमध्ये 2 आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेले आहे आणि एकूण 11,55,880 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
सर, कुठून कुठे चाल?
मुद्देमाल दमनमधून आलेला होता. आता तो कुठं चाललेला आहे याबाबत पुढील तपास आमचे निरीक्षक रावसाहेब पाटील करत आहेत. सदर कारवाई ही महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949चे कलम 65 आणि 108 अंतर्गत करण्यात आलेली आहे.
Star 24 Fast News साठी मोहन सहाणे, नाशिक.